नमस्कार, आज आपण पाहणार आहोत गृहिणींच्या खूप महत्त्वाच्या 41 किचन टिप्स. टिप्स या पूर्ण पहा, स्किप करू नका. खूप महत्त्वाच्या खास किचन टिप्स आहेत. प्रत्येक टिप ही तुम्हाला नक्की उपयोगामध्ये येईल. रोजच्या जीवनामध्ये अतिशय उपयुक्त या किचन टिप्स आहेत. चला तर सुरुवात करूया. आपली पहिली 1 नंबरची टीप आहे, जर तुम्हाला तुमचा चेहरा गोरा आणि सुंदर बनवायचा असेल तर रात्री दुधाच्या मलईने चेहऱ्याची मालिश करावी व सकाळी चेहरा धुवावा. यामुळे तुमचा चेहरा स्वच्छ नक्की होईल. घरगुती खूप सुंदर उपाय आहे. टीप नंबर 2, गरम पाण्याने केस धुतल्याने केसांची मुळे कुमकुवत होतात. त्यामुळे केस कधीही जास्त गरम पाण्याने धुवू नये. आपण कोमट पाणी वापरू शकतो, तर ते कोमट पाण्यानेच धुवावेत. जास्त गरम पाण्याने आपल्या केसांची मुळे हे कुमकुवत होतात. तर टीप नंबर 3 आहे, जर तुम्हाला डोकेदुखी किंवा मानसिक कमजोरी असेल तर आपले जे देशी तूप असते, गाईचे तूप असते, त्याने मसाज करावा, म्हणजे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. पुढची आपली टीप आहे, 4 नंबरची टीप आहे, निरोगी आहार ही निरोगी त्वचेची गुरुकिल्ली आहे असं म्हटलं जातं. तर हे खरंच आहे. म्हणजे फळं तुम्हाला तुमचं शरीर आणि त्वचा निरोगी ठेवण्यास खूप मदत करू शकतात. फळांमध्ये पाण्याचे प्रमाण हे चांगले असते, त्याच्यामुळे त्वचा ही आपली ताजीतवानी आणि निरोगी तसेच तरुण राहते. त्याच्यामुळे नेहमी रोजच्या जेवणामध्ये फळांचे ज्यूस किंवा फळं खायलाच हवीत. टीप नंबर 5, जर तुमचे हिरड्या दुखत असतील आणि दात हलत असतील तर तिळाचे सेवन करावे, कारण तिळामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असते, जे आपल्या दातांना आणि हाडांना खूप महत्त्वाचे ठरते. तर भिजवलेले बदाम सकाळी रिकाम्या पोटी खाल्ल्याने शरीरामध्ये ऊर्जा टिकून राहते आणि पचनक्रिया देखील सुधारते. पुढची आपली 6 नंबरची टीप आहे, फास्ट फॅन आणि एसीच्या गार हवेमध्ये सतत झोपल्याने लठ्ठपणा लवकर येतो. त्याच्यामुळे एसीचा आणि फॅनचा वापर हा कमीत कमी करावा. बाहेरची जी नॅचरल हवा आहे ती जास्त घेण्याचा प्रयत्न करावा. टीप नंबर 7, बद्धकोष्ठता किंवा गॅसची समस्या असल्यास मोठी वेलची खाल्ल्याने खूप पोटाला आराम मिळतो, चांगला आराम मिळतो. तर टीप नंबर 8 आहे, कांद्याच्या वासाने हृदय मजबूत राहते. टीप नंबर 9, जर तुमच्या पोटामध्ये अचानक दुखत असेल तर ओव्यामध्ये थोडेसे काळे मीठ मिसळून कोमट पाण्याबरोबर सेवन करावे, यामुळे चांगला आराम मिळतो.
टीप नंबर 10, ज्यांची पचनशक्ती चांगली नसेल त्यांनी रोज उसाचा रस प्यावा. उसाच्या रसामुळे पचनशक्ती वाढण्यामध्ये चांगला हे महत्त्वाची भूमिका बजावते. टीप नंबर 11, बसताना तुम्ही तुमची पाठ नेहमी सरळ ठेवावी, यामुळे पाठदुखीचा त्रास टाळता येतो. टीप नंबर 12, खजोरीचा रस पिल्याने अर्धांगवायूमध्ये बऱ्याच प्रमाणात आराम मिळतो. टीप नंबर 13, कांदा हा नियमित खाण्याची सवय लावा, त्यामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या पडणे हे थांबतात. टीप नंबर 14, हाताला भाजलं असेल तर मग आणि मिठाची पेस्ट लावा, आराम मिळेल. टीप नंबर 15, रोज काळी मिरी चावून खाल्ल्याने पोटदुखीची समस्या दूर होते. टीप नंबर 16, चवीने कडू लागणारे बदाम खाऊ नये, त्यामुळे डोळ्यांची दृष्टी कमकुवत होते. तर चुकूनही सहसा आपण कडू काही बदाम असतात ते खाऊ नये, याच्यामुळे खूप नुकसान होते. टीप नंबर 17, कंगव्यावर लिंबाचा रस लावून केसांमध्ये फिरवा, केस सुंदर आणि लांब होतील. टीप नंबर 18, अंड्याचा पांढरा भाग तुरटी लावून चेहऱ्यावर चोळल्याने सुरकुत्या पडणार नाहीत. पुढची आपली 19 नंबरची टीप आहे, कच्च्या कोबीची पाने चघळल्याने साखरेची पातळी कमी होते किंवा नियंत्रणात राहते. ज्यांना डायबिटीजचा त्रास आहे त्यांनी कच्ची कोबी ही आहारात ठेवायलाच हवी. टीप नंबर 20, 6 ते 9 महिन्याच्या बाळाला घट्ट अन्न दिले जाते. अशा परिस्थितीत तुम्ही आईच्या दुधासोबत किंवा फॉर्म्युला मिल्कसोबत लहान घोटाने मुलांना पाणी देऊ शकता. जास्त प्रमाणात मुलांना पाणी द्यायचं नाही आहे आणि दिवसभरात जास्तीत जास्त अर्धा कप पाणी तुम्ही देऊ शकता. टीप नंबर 21, 12 ते 24 महिन्यांच्या मुलांच्या वाढत्या वाढीमुळे ते खूप सक्रिय होतात आणि त्यांच्या आहाराचे प्रमाण देखील वाढते. अशा परिस्थितीमध्ये त्यांना हायड्रेटेड ठेवण्यासाठी तुम्ही त्यांना संपूर्ण 1 किंवा 4 कप पाणी देणे महत्त्वाचे आहे. एवढं पाणी मुलांनी प्यायला हवं.
टीप नंबर 22, 9 ते 12 महिन्यांची बाळं हे अधिक पदार्थ खाण्यास सुरुवात करतात, ज्यामुळे ते आईचे दूध कमी पितात. अशा परिस्थितीत तुम्ही त्यांना दिवसभरात थोडे थोडे पण अनेक वेळा पाणी देऊ शकता. तुम्ही त्यांना कमीत कमी दिवसभरामध्ये अर्धा कप आणि जास्तीत जास्त 1 कप पाणी प्यायला द्यावे. टीप नंबर 23, डोळ्याला अंधारी येत असल्यास सुरमा डोळ्यात टाकल्याने डोळे बरे आणि शांत होतात. टीप नंबर 24, कडुलिंबाच्या पानांच्या तेलाने मसाज केल्याने सांधेदुखी थांबते. टीप नंबर 25, जर तुम्हाला दृष्टी वाढवायची असेल तर बडीशेप खाण्यामध्ये वापरा. याच्यामुळे पोटालाही खूप फायदा होतो आणि दृष्टी सुधारण्यासाठीही बडीशेप खूप चांगलं काम करते. टीप नंबर 26, दातांची चमक नेहमी टिकवायची असेल तर कडुलिंबाचा उपयोग करावा. नॅचरली दात चमकतात. टीप नंबर 27, डोक्याला बदामाचे तेल लावून मालिश केल्याने मेंदूला शक्ती मिळते, त्याचबरोबर डोकं शांत होतं. टीप नंबर 28, जर तुमच्या शरीरात लोहाची कमतरता असेल तर पोहे खाल्ल्याने त्याची कमतरता दूर होते. टीप नंबर 29, तळलेल्या अन्नाचे सेवन कमी करावे, नाहीतर तुमचे वजन वाढेल आणि चेहऱ्यावर पिंपल्स येऊ लागतील. तळलेले पदार्थाचं सेवन हे कधीही कमीच करायला हवे. टीप नंबर 30, निरोगी हृदयासाठी भिजवलेले बदाम, अक्रोड आणि भिजवलेले मेथीचे दाणे यांचे सेवन करावे. याच्यामुळे हृदय जे आहे ते निरोगी राहते. टीप नंबर 31, वजन कमी करायचं असेल तर आहारामध्ये कारले, लाल, पिवळी, ढोबळी मिरची आणि दुधी भोपळा या भाजींचे सेवन करावे. यामुळे तुमचे वजन कमी होण्यास नक्की मदत होईल. टीप नंबर 32, केस दाट आणि मजबूत होण्यासाठी कढीपत्त्याची पेस्ट बनवून मेहंदीमध्ये मिक्स करून लावावी. याच्यामुळे केस दाट होण्यास मदत होते. टीप नंबर 33, नखे एकमेकांवर घासल्याने मानसिक तणाव कमी होतो तसेच केस मजबूत होतात.
टिप नंबर 34, जेवणानंतर बडीशेप, ओवा हा एकत्र करून खावा, यामुळे अपचन दूर होते. टिप नंबर 35, जे लोक भरपूर गोड खातात, जास्त गोड चहा पितात ते लवकर लठ्ठपणाचे शिकार होतात. साखरेमुळे लठ्ठपणा हा लवकर येतो. टिप नंबर 36, जे लोक घाईघाईने जेवण करतात त्यांना हृदयविकाराचा त्रास होऊ शकतो. अन्न लवकर पचत नाही आणि लठ्ठपणा वाढतो. म्हणून अन्न हे नेहमी बारीक चावूनच खावे. टिप नंबर 37, द्राक्षाचा रस पिल्याने पोटाचे आजार आणि डोकेदुखीपासून आराम मिळतो. टिप नंबर 38, पाण्यात मीठ मिसळून घरात शिंपडल्याने डास येत नाहीत. टिप नंबर 39, चहाचे सेवन कमी करा, कारण चहा भूक कमी करून पोटामध्ये उष्णता निर्माण करते. आपली पुढची 40 नंबरची टीप आहे, जे झोपण्यापूर्वी वॉशरूमला जात नाही त्यांना म्हातारपण लवकर येते. सहसा झोपण्यापूर्वी कधीही वॉशरूमला जावेच. टिप नंबर 41, तळपायाला तेल लावल्याने मेंदू तीक्ष्ण होतो. तर आजच्या या आपल्या सर्व टिप्स होत्या. तर तुम्हाला या टिप्स कशा वाटल्या त्या नक्की सांगा. जर आजच्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.